सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. प्रशासन सुस्त, जनता त्रस्त, ही ओळ केवळ घोषणेत नाही तर वास्तवात उतरलेली आहे. कारण झोडगे ते भिलकोट हा मुख्य रस्ता आजही पाण्याखाली गेला आहे. रस्त्यावर साचलेलं पाणी, चिखल आणि खड्डे यामुळे नागरिकांचे हाल अक्षरशः शब्दातीत झालेत. अनेकदा आंदोलन केलं, पण प्रशासनाचं कानावरचं ऐकत नाही, हीच भावना आज प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. अनेकदा निवेदनं, आंदोलनं आणि उपोषणं करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष तसंच सुरू आहे. पण म्हणतात ना, जेव्हा व्यवस्था झोपते तेव्हा जनता जागते. भिलकोट गावातील तरुणांनी ते सिद्ध केलं. काही दिवसांपूर्वी या गावातील तरुणांनी एकत्र येऊन स्वखर्चाने आणि श्रमदानातून हा रस्ता पुन्हा तयार केला. हे म्हणजे संघर्षाचं, एकतेचं आणि आत्मसन्मानाचं जिवंत उदाहरण. त्यावेळी भिलकोट गावातील शिवसंघर्ष समितीचे अध्यक्ष राज निकम यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक उपोषणावर बसण्यात आले होते आणि त्या उपोषणाने प्रशासनाला धक्का बसला होता. जनतेच्या सहनशीलतेला आता मर्यादा आहे, असा स्पष्ट इशारा त्या तरुणांनी दिला होता. आज पुन्हा तोच रस्ता पाण्याखाली गेला आहे आणि पुन्हा एकदा प्रश्न उभा राहतो, अखेर प्रशासन केव्हा जागणार? लोकशाहीत जनता हीच शक्ती आहे आणि ती शक्ती जर रस्त्यावर उतरली तर कोणत्याही सुस्त प्रशासनाला जागं व्हावंच लागतं. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, जनतेच्या घामातून रस्ता बनतो, पण प्रशासनाच्या दुर्लक्षाने तोच रस्ता पुन्हा चिखलात जातो. मी संभाजी पगार, लोकशाही माझा, एस पी न्यूज इंडिया.